पाणी द्या.
अंधारे मॅडम, पाणी द्या.
पाणी द्या, पाणी द्या.
अंधारे मॅडम, पाणी द्या. अंधारे मॅडम, पाणी द्या.
आमच्या मागण्या पूर्ण करा, नाही तर खुर्च्या खाली करा.
अंधारे मॅडम, पाणी द्या, नाही तर खुर्ची खाली करा.
या दोघांचंही त्यांच्या प्रयत्नाबद्दल मी अभिनंदन करतो. पण आमदार महोदय, माझा एक प्रश्न आहे तुम्हाला. घडी घडीला पोस्ट टाकणं आणि फेसबुकला पोस्ट टाकून प्रश्न सुटत नाही. 10 वर्षापासून तुम्ही या लोकांचे आमदार आहात. याच लोकांनी डोळे झाकून एका लाटेसारखं मतदान तुम्हाला दिलं आणि आज ही जनता घोटभर पाण्यासाठी जर परेशान असेल तर ह्याची जबाबदारी आमदार तुम्ही घेतली पाहिजे. केवळ घोषणा आणि फेसबुकच्या पोस्टने प्रश्न सुटणार नाही. या नगर परिषदमध्ये 35 वर्ष सत्तेमध्ये बसणारे जे क्षीरसागर असतील, त्यांतल्या प्रत्येक क्षीरसागराला माझा प्रश्न आहे. माझे दुश्मन नाही क्षीरसागर, माझे मित्र आहेत. पण 35 वर्षापासून शासनाच्या कोट्यावधी रुपयाची योजना कुठे आहेत? निजामभाई, अमृत अटल योजनेच्या संदर्भामध्ये आकडे वाढले. 300 कोटीपासून 450 कोटीपर्यंत तुमच्या निविदा गेल्या. ते पैशाचं काय झालं? ते काम बंद का पडलं? त्या गुत्तेदारांनी त्या बदल्यात बीड मधल्या कुठल्या कुठल्या नगरसेवकाला काय काय मोबदला दिला आणि त्या मोबदल्याच्या बदल्यामध्ये अमृत अटलचं पाणी या जिल्ह्यामध्ये आलं नाही, ह्याबद्दलचं उत्तर आम्हाला हवं आहे. राजकारण करायचं असेल तर पाण्याच्या प्रश्नावर केलं पाहिजे, मूलभूत प्रश्नावर पडलं पाहिजे. हे नगर परिषद आहे कशासाठी? आमच्या मूलभूत प्रश्नाला सोडण्यासाठी. आणि हे मुसलमान लोक मागतात काय? पाणी. हे मुसलमान लोक मागतात काय? अंधारे ताई, जबाबदारी सांगतो, पाऊस तोंडावर आहे. पाऊस पडल्याच्या नंतर या गांधीनगर मधले अर्धे घर पाण्यात जातात. त्याबद्दल तुमची काय जबाबदारी, भूमिका आहे, आम्हाला सांगा. पाणी मागत असताना उन्हाळा संपून गेला, आज पावसाळा तोंडावर आलाय आणि आम्ही म्हणतो पाणी द्या. लाज कुणाला नाही, आम्हाला का नगर परिषदला? तुम्ही पुन्हा म्हणाल असंवेदनशील शब्द वापरता. आमच्या समोर सन्माननीय महिला पदाधिकारी आहेत, महिला अधिकारी आहेत. आम्ही तुमचा सन्मान करतो. तुम्हाला बदली हवी आहे. अनेकदा तुमच्या तोंडातून आम्ही ऐकलं, अनेकदा माध्यमातून ऐकलं की तुम्हाला बदली हवी आहे. खुशाल जा, कुठलाही अधिकारी काय कायमचा जावई म्हणून कुठल्या शहरामध्ये येत नाही. तुमची बदली होणार आहे, जिथं जायचं तिथं जा. पण जोपर्यंत बीड नगर परिषदच्या खुर्चीवर आहात.
तुम्ही बदली मागू शकत नाही. पगार खाताय तर तुम्हाला पाणी द्यावंच लागेल. अन्यथा मागच्या 4 महिन्यात पाणी नाही तर पगार पण समोर ठेवा, समोर ठेवा. पगार तुमचा वापस करा, तेव्हा पाणी दिल्यावरच तुम्हाला पगार मिळेल, असं काहीतरी करा.
यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी केवळ महिलांचा, पुरुषांचा नाही, तर बीड शहरातल्या तहानेचा, कोरड्या घसाचा हा मोर्चा बीड नगर परिषदेवर आला आहे. माझ्यापूर्वी ज्यांनी मनोगत व्यक्त केलं ते आमच्या भारतीय जनता पार्टीच्या नेत्या, आमच्या ताई आदरणीय संध्याताई राजपूत, राष्ट्रवादीचे युवा नेते आणि नेहमी जे प्रकर्षाने विस्थापितांच्या प्रश्नावर काम करतात ते आदरणीय बळीअप्पा गवते, नगरसेवक अमर शेख, नगरसेवक इलियासभाई आणि सर्व पक्षातले जबाबदार नागरिक. खरं म्हणजे नगर परिषदेवर हा मोर्चा काढावा ही वेळ आमच्यावर यायला नको होती. दुर्दैवाने या आंदोलनाला खूप उशीर झाला आहे. जिथं अवकाळी पावसाचं आगमन झालेलं आहे, आता पाऊस उंबरट्यावर आलेला असताना आम्ही पाणी मागतो आणि नगर परिषद तिथपर्यंत आम्हाला पाणी देत नाही, ही लाजीरवाणी गोष्ट आहे. अंधारे ताई, मी तुमच्याबद्दल एक पत्रकार म्हणून आजपर्यंत तुमचं बारकाई निरीक्षण केलं. मी याच्यापूर्वी गांधीनगरमधल्या सामान्य जनतेसाठी एक आंदोलन केलं होतं. त्या ठिकाणचे लोक पाण्यामध्ये असताना तुम्ही यावं अशी अपेक्षा होती, मात्र त्यावेळेस पण तुम्ही आला नाही. जेव्हा पाण्याचा दुष्काळ असतो, ओला दुष्काळ असतो, तेव्हा सुद्धा तुम्ही येत नाही. जेव्हा कठीण आणि पाण्यासाठी, पिण्यासाठी पाणी नसतं, तो दुष्काळ असतो, तेव्हा सुद्धा तुम्ही येत नाही. दुर्दैवाने मला काही खाजगी गोष्टी ओपन कराव्या लागतील. मी दिशा समितीच्या बैठकीला होतो. या जिल्ह्याचे खासदार बजरंग सोनवणे, निजामभाई आणि जिल्हाधिकारी पाठक साहेब यांच्या समोर या नीताताई अंधारे स्पष्ट असं म्हटल्या होत्या की मला बदली हवी आहे, मला इथं राहायचं नाही. माझ्यावर तुम्ही किंवा या जिल्ह्यावर, या शहरावर तुम्ही अंधारेताई उपकार करत नाही. तुम्ही आमच्या गुलाम आहात, जनतेच्या सेवक आहात. त्याच्यामुळे बदली करण्याची भाषा करायची नाही. तुम्ही या खुर्चीवर बसलात आमची सेवा करण्यासाठी, आमचं काम करण्यासाठी. जर तुम्हाला हे होत नसेल तर राजीनामा द्या, बदली मागू नका. जबाबदारीने सांगतो,
पाणी द्या.
या ठिकाणी ज्यांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा आहे ते निजामभाई आणि बळी गवते या राज्याचे उपमुख्यमंत्री आणि या राज्याचं नेतृत्व आदरणीय अजित दादा पवार यांच्या पक्षाचे जबाबदार पदाधिकारी आहेत. हा मोर्चा पक्षाचा म्हणून नाहीये, हा मोर्चा राजकारण म्हणून नाहीये, हा मोर्चा कोरड्या घशांचा मोर्चा आहे. या लोकांनी कुठपर्यंत सहन करायचं? आणि केवळ तुमच्यावर प्रश्न नाहीत, तुम्ही ज्यांच्या आधिपत्याखाली काम करतात गेली 35 वर्ष ही नगर परिषद ज्या सत्ताधाऱ्यांनी चालवली त्यांनी सुद्धा उत्तर देणं जबाबदारीने गरजेचं आहे. हे राजकारण नाही, हे आंदोलन या गरीब माणसांचं आंदोलन आहे. अनेकांना असं वाटतं की याच्यामध्ये राजकारण आहे. मला एका पत्रकारांचा फोन आला, माणसं येतील का नाही येतील, माणसं रोखले जात आहेत. मी त्यांना सांगितलं की निजाम भाई असा माणूस आहे की त्याला माणसं आणायची गरज नाही, त्याच्याकडे हक्काची माणसं आहेत. हे शक्ती प्रदर्शनाचा मोर्चा नाही.
सुप्रीम कोर्टाचा निर्णय आलाय की 4 महिन्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थामध्ये सत्ताधीश बसवा. आज निजामभाई नगर परिषदच्या बाहेर आहेत, 4 महिन्यामध्ये नगर परिषदच्या आत असतील. मी राजकारणाचं भाषण करत नाही, हे लोकांच्या हक्काचं भाषण आहे. काल अंधारे ताईची मी एक मुलाखत ऐकली. पत्रकारांना उत्तर देताना ते असं म्हटल्या की आम्ही आता खासदार आम्ही जबाबदारीने फौजदारी करणार आहोत, आम्ही कुणावर तरी केस करणार आहोत. काय अफवा होती? तर आम्ही बातमी ऐकल्या नीताताई, असं म्हटलं गेलं की बीडला पाणी पुरवठा करणाऱ्या पाईपलाईन मध्ये 5 कुत्रे मेले म्हणे. तुम्ही म्हटलात की 5 कुत्रे मेले नाहीत, पण जर ती अफवा खरी असेल तर त्या अफवेचं पुढचं अंग असं आहे की संध्याताई, त्या 5 कुत्र्यापैकी केवळ 3 कुत्रे सापडले असं म्हणतात. जर 5 कुत्र्यापैकी 3 कुत्रे सापडले असतील तर ते 2 कुत्रे कुठे आहेत? मी जबाबदारीने तुम्हाला विचारतो, जर ती अफवा खरी निघाली तर ते 2 कुत्रे तुमच्या आमच्या पोटामध्ये पाणीच्या स्वरूपाने गेलेले आहेत. आज आमच्या पोटात कुत्रे पाजण्याचं पाप ही नगर परिषद करत असेल तर जबाबदारीने तुम्हाला उत्तर द्यावं लागेल. तुम्ही अधिकारी आहात, आम्ही जनता आहोत. तुम्हाला दिले जाणारं वेतन हे जनतेच्या सेवेसाठी आहे. तुमची दुसरी वेळ आहे, त्याच गांधीनगर मधल्या लोकांचे घर जेव्हा पाण्यात होते तेव्हा सुद्धा तुम्ही आला नाहीत. आमचा पक्ष राष्ट्रवादी पक्ष आहे, तरीही बजरंग सोनवणे यांनी स्वतःच्या पक्ष खर्चातून त्या भागामध्ये रस्ते बनवले, मात्र तुम्ही तिथं कुठलंही टोपलं टाकलं नाही. आजही तिथल्या नाल्या कोंदलेल्या आहेत. जबाबदारीने उत्तर द्या. पावसाळा तोंडावर आहे, पुन्हा गांधीनगर आणि त्या भागातल्या लोकांचे घर पाऊस पडला की पाण्यात जाणार आहेत. यासाठी तुम्ही काय केलेलं आहे? आज आमच्या पोटात पाणी नाही, उद्या पाऊस आला आमचे घर पाण्यात जाणार आहेत. नगर परिषद अजून काही मान्सून पूर्व काळामध्ये ज्या नाल्या काढायच्या असतात त्या तुम्ही गांधीनगर मधल्या काढल्या.
बीड शहर की ओर से नगर पालिका में पानी की दिक्कत, स्वच्छता और लाइट, इसके ज़िमन में आज हमने जो ये मोर्चा निकाला, इस मोर्चे में हमारे साथ शामिल हुए लोक पत्रकार भागवत तावरे साहब, यहाँ पर आए हुए हमारे दोस्त बड़ी गौते, नगर सेवक मुन्ना इनामदार, नगर सेवक सैयद इलियास, हमारे साथी खय्यूम इनामदार, अयूब पठान साहब, यहाँ पर आए हुए हमारे दोस्त, हमारे मार्गदर्शक और भाजपा के शहर अध्यक्ष अशोक शेठ लोढ़ा जी, देशपांडे मैडम, राजपूत मैडम, पाटिल मैडम, हमारे अभी बाजी ने बात की है, रेहाना बाजी, और यहाँ पर आए हुए सभी मेरे साथी, दोस्तों, बुजुर्गों, भाइयों और बहनों, सब में पहले तो मैं हमारे मुख्याधिकारी नीताताई अंधारे का शुक्रिया अदा करता हूं कि कम से कम आज तो आपने हम लोगों की जान रखकर आप नीचे आए.
खुर्चीवर आहेत, खुर्चीवर आहेत, हेच महत्वाचं आहे.
आज भी आपने मुख्याधिकारी मैडम, आप कुछ इस नगर पालिका के पहले मुख्याधिकारी नहीं है. आपसे पहले भी सैकड़ों मुख्याधिकारी बनकर गए. इससे पहले भी पानी की दिक्कत, स्वच्छता की दिक्कत, लाइट की दिक्कत बहुत ज़्यादा थी, लेकिन इतनी उसकी चर्चा, इतना उसका नाम नहीं हुआ. इसका कारण क्या है? इसका कारण ये है कि कुछ कुछ वक्त में हम हमारे खुद को काम करते हुए वक्त में ऐसा लगता है कि हम जो करते वो सब सही है, हम जो करते वो हमारे अधिकार में है, हम जो करते उसको कोई देखने वाला नहीं है. लेकिन आपकी ये गलतफहमी है. आप जो कर रहे ये सबको दिखता है. हम सत्ताधारी होते हुए भी आज हमने मोर्चा निकाला. मोर्चा इसलिए निकाला कि आज आप देख रहे हैं ये हजारों महिला पानी के लिए भटकंती है. आप भी एक महिला है. स्वच्छता का और पानी का मसला कैसा होता है ये आपको बहुत अच्छे तरीके से मालूम है. आपके घर में अगर पानी और स्वच्छता नहीं है तो आप घर में रह नहीं सकते. ये लोग तो शहर में रह रहे हैं, इनके आज क्या हाल होंगे ये कभी आपने दिल से सोचा? कभी नहीं सोचा मैडम आपने. इसलिए हम आपको विनती करने आए हैं. ये मोर्चा निकाले अशोक सेठ, तो सुबह 11 बजे अजीत दादा का हमको फोन आया. अजीत दादा का फोन आया. अजीत दादा ने बोले, ये काम मुझे आपने क्यों नहीं बताया? दादा, हमने बोला, हम आप नए नए आपके पार्टी में आए, पार्टी में आते हुए भी हमने ये पानी की दिक्कत, स्वच्छता की दिक्कत, लाइट की दिक्कत और शहर में पड़े हुए खड्डे, ये सब हम बार बार आपको बता रहे हैं. लेकिन आज ऐसा माहौल हुआ है कि हम हर गली में गए तो हमारी माँ और बहनें हमको देखे नहीं जा रहा. आज 2 महीने हो गए पानी नहीं, 2 महीने. और इस 2 महीने में आपने क्या किया? ये 2 महीने में आपने एक 3-4 टैंकर दिए. अरे मैडम, वो 3-4 टैंकर पानी, उसमें से 80% पानी तो आपके घरों पे ही जाता, अधिकारियों के घर पे ही जाता, आपके ऑफिसों में ही जाता. अरे आप लोगों को क्या मिलता? आप लोगों को क्या मिलता?
वहां गए के कलेक्टर का नाम बोलते हैं।
आज हम ये कोशिश करने आए हैं कि हम सत्ता में होते हुए भी आज ये हाल है, लोगों में इतना रोष है. देखो, यहाँ भाजपा के पदाधिकारी है, शिवसेना के पदाधिकारी है, राष्ट्रवादी के पदाधिकारी है, शरदचंद्र पवार राष्ट्रवादी के पदाधिकारी है, सामाजिक कार्यकर्ते सब यहाँ आए हुए हैं. इसका मतलब ये है कि आज शहर में बहुत रोष है और ये रोष आपको दूर करना होगा. तो मैडम, ये नगर पालिका का कर्तव्य है और आप वो कर्तव्य को समझ के कम से कम जाने से पहले कुछ तो किसी की दुआ लेकर जाओ, कुछ तो किसी की दुआ लेकर जाओ आप. क्यों तो ये दुआ ही तुमको काम आने वाली. और पानी पिलाना हमारे समाज में उसको सवाब कहा जाता है. सवाब, पानी पिलाना ये सवाब है. आपको तो ड्यूटी करना है, आपको तो आपके घर का, आपको आपके किसी से लेके किसी से बिकत लेके नहीं देना है, आपको सिर्फ मैनेजमेंट अच्छा करना है. आज दुकाला खत्म होते आ रहा, अभी बारिश जून में 2 महीने रहे और आज पानी का 2 महीने से पानी नहीं है. आपने आज एक 10 टैंकर लगाए, कितने पैसे देंगे मैडम? आप देखो, आप जितने चेक के साइन करते हैं, आप किट देखो, उसमें और 4-2 लाख रुपए अगर ज़्यादा गए तो क्या फर्क गिरने वाला? सत्ताधारी लोगों को बोलने हम है छे, हमेशा हमने आपकी साइड ही ली है, कभी आपको तकलीफ होने नहीं दी. लेकिन हम आपसे विनती करते हैं कि आप इन लोगों को तकलीफ से दूर करो. और पेड़ बीड़ विभाग में सब में ज़्यादा पानी की दिक्कत है. पेड़ बीड़ विभाग में नया एरिया है, आपको मालूम नहीं होगा, वार्ड नंबर 24, 25, 20, 21, 18, 17 और वार्ड नंबर 2. आपने अगर ये वार्ड देखे तो यहाँ तकरीबन 70,000 लोगों की लोक संख्या है, 70,000 लोग यहाँ पर रहते हैं और उसमें 2 टैंकर है. 2 टैंकर में आपने उनको 70 पॉइंट दिए. अब मुझे एक बताओ, ये कौन सा गणित है आपका? एक टैंकर उसको 70 पॉइंट, वो बेचारा हाथी रोज 100 लोगों को गालियां खाता, ज्यादा गालियां खाएगी घर को जाके सो जाता, करेगा क्या? तो इसलिए हम आपको विनती करते हैं कि आप हमने जो हमारे निवेदन में जो मांगण्या करे हैं, तो मैं आपको पढ़कर बताता हूं मैडम, सिर्फ मांगण्या हमने सब तकरीबन हमारे निवेदन में हमने सविस्तर सब लिखा है. हमारी ये विनंती है हमने जो की एक सुरळीत करा. आता सुरळीत करा म्हणजे काय करा मॅडम?
मी सांगते ना सर.
सुरळीत करा म्हणजे मॅडम ऐका, ऐका ना, ऐका ना, पण आमचं ऐका जरा थोडं मॅडम, ऐकायची सवय लावा.
मी आपली तसं नाही म्हणाले हो सर.
हा, सुरळीत
पाणी पुरवठा, स्वच्छता, आता आपण
ऐका ना, ऐका ना, आम्हाला सांगू तुझ्या लोकांना. सुरळीत करा. सुरळीत करा म्हणजे मॅडम, लोक जी त्यांची स्वतःची पाणीपट्टी भरतात, ती पाणीपट्टी दररोजची भरतात, त्या हिशोबात धरल्याने भरतात. आपण एक महिन्याला एकदा पाणी देतात, पाणीपट्टी तुम्ही इथं व्याजासहित घेतात लोकांनी नाही दिल्यावर. तर आमची ही विनंती आहे की आपण कमीत कमी 8 दिवसाला शहराला पाणी पुरवठा करावा. बीड शहरातील माजलगाव धरण असो किंवा पालीचं धरण असो, बिंदुसरा, भरपूर पाणी आहे. फक्त आपलं नियोजन नाही, त्यामुळे शहराला पाणी विस्कळीत झालेलं आहे. आपण ज्या पद्धतीनं विश्वास ठेवून तुमच्या खालच्या अधिकाऱ्यावर काम करतात ते बंद करा, फील्डवर जा आणि थोडंसं जाण्याआधी या पाण्याचा प्रश्न सुरळीत करा, ही एक आम्ही विनंती करतो. यानंतर स्वच्छताचं आपल्याला माहित आहे, एक स्वच्छताची आपण एक मोहीम घ्या. त्या मोहीम घेऊन एक 10-5 ट्रॅक्टर म्हणजे जे काम करणारे कार्यकर्ते चलावर, कार्यकर्ते बचावर, कार्यकर्ते कुदो, हे ट्रॅक्टर बंद करून तुम्ही जे लोक काम करतील त्यांचे ट्रॅक्टर लावा आणि शहरातील स्वच्छता करून घ्या, इतकी विनंती करतो. यानंतर शेवटची आमची लाईट. मॅडम, तुम्ही सांगा, केंद्र शासनाने 5000 लाईटी दिल्या आपल्याला. प्रत्येक पोलवर त्यांनी लाईट दिली आणि त्याची दुरुस्ती फक्त तुमच्याकडे ठेवली. त्या लाईटी कोणी चोरून नेल्या का आपल्या लोकांनी विकल्या, ह्याचं काही देणं घेणं कुणालाच नाही. त्याच्यामुळे आमची विनंती करतो की जाण्याआधी कमीत कमी हा जो अंधारमय आमचा बीड आहे त्याला उजेडात जा तुम्ही, कारण की तुम्ही राहायला आलेलेच नाही. आज ना उद्या, उद्या नाही परवा तुम्ही जाणारच. अधिकारी आहात, अधिकाऱ्यासारखंच अधिकारी करून तुम्ही जा आणि आम्हाला शहराला राहिलेला काही तुम्हाला जितके बी वर्ष, 2 वर्ष, 6 महिने जितके राहताल, लोकांना आम्हाला सवलत द्या. इतकी विनंती, कळकळीची विनंती सर्वातर्फे मी करतो. आणि शेवटचं इतकं म्हणतो मॅडम, कमीत कमी 10 टँकर उद्यापासून तुमच्या अधिकारात, आजपासून तुमच्या अधिकारात तुम्ही देताल आणि आता इथं डिक्लेअर करताल, अशी विनंती मी तुम्हाला करतो. आणि शेवटी आले इथं या ठिकाणी सर्व आले, या आलेल्यांचं
मॅडम, मी माझ्या म्हणजे.